नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आटपाडी तालुक्यामध्ये महाराष्ट्रातलं टॉपचं मैदान, महाराष्ट्र केसरीचं मैदान हे आटपाडी तालुक्यामध्ये संपन्न होते 31 जानेवारी रोजी. या कार्यक्रमाचे आयोजक आपल्या सोबत आहेत विनायकरावजी मासाळ साहेब. आपण या कार्यक्रमाचा आढावा घेणार आहोत. काय सांगाल की महाराष्ट्र केसरीचं सगळ्यात टॉपचं मैदान तुम्ही आयोजित केले वाढदिवसानिमित्त?
काल आपल्या गेले महायुतीच्या सरकारने जेव्हा आपल्या गौमातेला राष्ट्रीय गौमाता दर्जा दिला, त्या दिवशी मी एक संकल्पना केली की आपल्या आटपाडी तालुक्यामध्ये असं मैदान झालेलं नाही, तर आपण त्या दिवशी संकल्पना केलता की येणाऱ्या माझ्या वाढदिवसानिमित्त एक आपण वेगळा कार्यक्रम घेऊया, जेणेकरून ह्या पश्चिम महाराष्ट्रात बैलगाडी संख्या खूप वाढत चाललेली आहे, बैलगाड्याकडे बघणारा चाहत्यांचा वर्ग वाढलेला आहे. तर आपल्या शेतकऱ्यासाठी, आपल्या सर्व शेतकऱ्यासाठी, माझ्या शेतकऱ्यांच्या बैलाला खोंडाला मार्केटमध्ये भाव मिळाला पाहिजे, त्यासाठी आपण हा महाराष्ट्र केसरी मैदान आयोजित करतोय. मैदान आयोजित करत असताना आपण ट्रॅक्टर, बुलेट वगैरे बक्षीस ठेवणार होतो. बैलगाडी महाराष्ट्रातील संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे जे संघटनाचे प्रमुख पाहुणे आहेत, प्रमुख अधिकारी आहेत, त्यांनी सांगितलं की वस्तू ठेवू नका, रोख रकमेचं बक्षीस ठेवा. तर आपल्या महाराष्ट्रात आजपर्यंत 5 लाखापर्यंत रोख रकमेचं बक्षीसचं मैदान झालेलं आहे. तर आमच्या सर्व संयोजकांनी, माझ्यावरती प्रेम करणारे सर्व माझे आयोजक जे रात्र दिवस झटतात, त्या सर्वांनी सांगितले आपण 5,09,000 ठेवूया. पहिलं बक्षीस आपण 5,09,000 ठेवलेलं रोख रकमेचं, दुसरं 3 लाख रुपये ठेवलंय, तिसरं 1 लाख रुपये ठेवलंय, चौथं 80,000 रुपये ठेवलंय, पाचवं बक्षीस 50,000, सहावं 40,000, सातवं 30,000 आणि सेमीफायनलला जी 2 नंबर मध्ये गाडी येणार आहे त्या गाड्यासाठी त्यांच्यावरती गुलाल पडण्यासाठी त्यांनाही आपण रोख रकमेचं 11,000 रुपयाचं सेमीफायनलला येणाऱ्या सर्व गाड्यांना आपण 11,000 रुपये बक्षीस देतोय. आणि आपण याचं आयोजन खूप सुंदर केलेलं आहे. तुम्ही मैदानावरती जाऊन पहा की किमान 100 ते 150 एकरामध्ये आपण नियोजन केलंय. 100 एकर खूप असं मोठं मोकळं मैदान आहे, जिथं माझ्या बैलगाडी मालकांना त्यांचं वाहन असतील किंवा बैल सोडण्यासाठी अशी जागा केलेली आहे. आणि डांबरीपासून लगत 2 मिनिटाच्या अंतरावरती मैदान आहे. आटपाडी ते शेटफळे रोड, लेंगरेवाडीच्या अलीकड आणि मासावाडीच्या मध्ये तिथं आपण हा मैदान आयोजित केलेला आहे. तर सर्व महाराष्ट्रातील तरुण मित्रांना, वडीलधारी मंडळींना आणि बैलगाडी बैलावरती प्रेम करणाऱ्या, आपल्या गौमातेवर प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या बांधवांना विनंती करायची आहे, हे मैदान आपण मोठ्या ताकदीनं सक्सेस करूया. तुमच्या सर्वांची मदतीची गरज आहे. आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं ह्या मैदानासाठी उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो. आणि ह्या मैदानासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे सर्वेसर्वा माझे मार्गदर्शक कॅबिनेट मंत्री माननीय नामदार दत्तात्रय भरणे मामा व दुसरे कॅबिनेट मंत्री शिवसेनेचे शंभूराज देसाई साहेब, माझे दुसरे मार्गदर्शक माजी खासदार संजय काका पाटील, आमच्या आटपाडी तालुक्याचे तरुण तडफदार आमदार सुहास भैया बाबर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नूतन विधान परिषदेवर घेतलेले इंद्रिस नायकवडी, दुसरे युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तरुण तडफदार युवक म्हणून ज्यांचं महाराष्ट्रभर नाव असे सूरज चव्हाण, आपल्या सांगोल तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, आटपाडीचे दुसरे आमचे सहकारी मित्र तालुक्याचे नेते तानाजीराव पाटील, जेडपी माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख, आमचे पश्चिम महाराष्ट्राचे आयकर आयुक्त, पश्चिम महाराष्ट्राचे तरुणांचे आयडॉल म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे डॉक्टर सचिन मोठे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रवक्ते डॉक्टर शशिकांत तरंगे, आटपाडीचे दुसरे आमचे सहकारी मित्र भारतात्या पाटील, महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रकांत पाटील, चंद्रहार पाटील, प्रताप नाना पाटील जिल्हाध्यक्ष, टायगर ग्रुपचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष भैयासाहेब बंडगर, नगरसेवक विष्णू माने, मनोजदादा सरगर, आमचे दुसरे सहकारी मित्र उद्योजक राहुल दादा हजारे व सर्व मान्यवर, अनेक मान्यवर ह्या कार्यक्रमासाठी येणार आहेत. आणि माझ्या ह्या कार्यक्रमासाठी जो कुस्ती आपल्या बैलगाडी शर्यतीसाठी गेले 15-20 दिवस रात्र दिवस झटतात, मैदान करण्यासाठी असेल, पेम्पलेट वाटण्यासाठी असेल, अनेक लोकांना भेटण्यासाठी, सर्व माझ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून त्यांचा आभार मानतो की रात्र दिवस झटून हा कार्यक्रम मोठ्या पद्धतीने सक्सेस करतोय. आमचं टार्गेट आहे किमान महाराष्ट्रातून लोकांचे फोन येतात, किमान 1 लाख लोक ह्या कार्यक्रमासाठी येतील, तर 100% आपण त्या लोकांची तिथं पार्किंगची, गाड्यांची सोय केलेली आहे. आणि एवढंच मी सांगेल की ही मैदान 100% महाराष्ट्रातलं खूप मोठं मैदान होणार आहे आणि पुढचं मी त्या मैदानावरती जाहीर करणार आहे. आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या येणाऱ्या वाढदिवसानिमित्त आपण भव्य दिव्य खूप मोठं की जे आजपर्यंत महाराष्ट्रात मैदान झालं नसेल असं मैदान मी आटपाडीमध्ये आयोजित करणार आहे, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
तर महाराष्ट्रातील टॉपचं मैदान म्हणून आटपाडीमध्ये आता हे मैदान भरतंय. नक्कीच या मैदानासाठी चाहत्यांची उत्सुकता लागले. मोठमोठे नामांकित बैल देखील येणार आहेत. आताच त्यांनी या कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.